तर मित्रांनो, ही आहे डुग्गू आणि ही आहे रुही. रुही इकडे बघ, ही आहे रुही, हे आहे डुग्गू. आणि ह्या दोघीकडे इतके सारे खेळणे आहे तरी ह्या दिवसभर खेळणे नाही खेळत आणि नुसते घिनघिन घिनघिन करत राहते. तर मी तुम्हाला आज यांचे खेळणे दाखवणार आहो. तर चला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया लहानपासनं मोठ्यापर्यंत. तर इथे आहे यांचे पंखे आहे, ते चाबी आहे, ते गॅस आहे, दोन दोन गॅस आहेत बघा. हे एक लालवाली, एक हिरवीवाली, दोन गॅस आहे. हा एक पवनचक्की आहे, बास्केट आहे, बॉल आहे, ससा आहे, खुर्ची आहे, बंदूक आहे, बाहुली आहे, हत्ती आहे, आकू आहे, कार आहे, कारमध्ये बावला आहे, त्याच्यामागे सायकलवर एक मुलगी आहे, अजून मगर पण आहे आणि हा लहानवाला बावला आहे, विमान पण आहे आणि या तीन प्लेटा आहेत, बाल्टी आहे आणि ह्या याला काय म्हणते गंगाळ पण आहे आणि हे आलू शिलाचे पण आहे, चमचे पण आहे दोन तीन आणि एक चाकू पण आहे आणि एक गडबा पण आहे आणि हे तीन तीन पोंगे आहेत, चम्मच आहे, कोरपाट बेलना आहे, हत्ती आहे, डब्बी आहे, थर्मामीटर आहे ताप चेक करायचा, बावला आहे हा, याने कपडे नाही घातले. इकडे बॅग आहेत, चार चार बॅग आहे पा. तिकडे आहे घोडा आणि आहे cycle. तर इतके सारे भांडे फक्त या दोघींचे आहे बघा, ह्या दोघींचे आहे फक्त. ह्या दोघी दिवसभर खेळासाठी इतके सारे भांडे घेऊन दिले त्यांना, पण ह्या भांडे नाही खेळत आणि हे घिनघिन घिनघिन करत राहते.
हे गिन्नी
तर आता आपण डिटेलने बघूया यांचे भांडे.
हे आमचे भांडे आहे, बाटली आहे, गॅस आहे दोन दोन, हे आहे पटाटा, बॉल आहे, ससा आहे, साईडवर ससा बाटली आहे, त्यावर बावला बाटला आहे.
cycle कुठे आहे मॅडम तुमची cycle?
हो.
मोठी cycle कोणाची आहे मॅडम?
माझी.
आणि लहान घोडा कोणाचा आहे? रुईचा घोडा आहे का लहान? गॅस लालवाली कोणाची आहे?
माझी.
तुझी गॅस आहे. आणि रुईची कोणती गॅस आहे?
हे रस.
लहानशी, लहानशी तुझी आहे ना?
आमची नोईशू आहे.
तो बावला कोणाच्या आहे? त्या बावल्याने कपडे नाही घातले तो.
आमच्या. हो, तर आमच्या आहे, आमच्या आहे.
आणि ससा कोणाच्या वे?
आमच्या.
ससा तुझ्या वे?
हो.
बंदूक कोणाची वे? रुही, रुही तुझे काय काय आहे? रुही तुझे काय काय आहे?
हे पाणी या तुझी, हे माझी थुतर.
हात नाही लावू रुही, फक्त सांगायचे आहे. राहू दे ते रुही, राहू दे तिथं, नाही राहू दे. आता रुही बी वेळेवर जुते काढून मागत आहे. तर इतके सारे भांडे आहे खेळाचे.
ते झालं वाड्या खेळाचे.
हे छान बंदूक आहे, आम्ही इथून घेतली होती रामटेकच्या मंडईमधून. हा ससा पण घेतला होता. आणि हे जे लहान खुर्ची आहे दसऱ्याच्या दिवशी घेतली होती. हे cycle पण मंडईमधून घेतली होती. हे cycle मी डुग्गू लहान होती तेव्हाच घेऊन दिली होती, एक वर्षाची होती तेव्हाच. हा घोडा पण तेव्हाच घेतला होता. हा बापू डुग्गूच्या मावशीने तिला घेऊन दिला होता. आणि हे खेळभांडे जे दिसत, गॅस वगैरे, चम्मच वगैरे, हे सगळे पूर्ण त्यांना मंडईमधून घेऊन दिले होते.
माझी बंदा माझी बट्टे माझे माझे बेटा माझे
हे विमान वगैरे आहे. डुग्गूला विमान खूप आवडते म्हणून तिने विमान, जे हेलिकॉप्टर आवडते तिला, पण हेलिकॉप्टर मिळाला नाही म्हणून आम्ही विमान घेऊन दिला होता. पण जेव्हा पण आम्हाला बाजारात हेलिकॉप्टर मिळेल तेव्हा आम्ही हेलिकॉप्टर घेऊन देऊ. ओरिजिनल आहे खेळण्याचे फक्त. त्या बापूच्या हातात खराब झालेला थर्मामीटर आहे, चालूवाला अंदर आहे, घरामध्ये ठेवला आहे. हा हत्ती खूप दिवस झाले आमच्या घरामध्ये लहानशा पोरपाट बेलना पण. तर इथे बघू शकता तुम्ही खूप सारे भांडे आहेत. हा बॉल जेम्सच्या अंदर जेम्स पण मिळतात, आपण दुकानातून जेव्हा घेतो तेव्हा. cycle खूप छान आहे आणि मजबूत आहे. त्याच्यावर आपू झोपला आहे, बावला पण बसला आहे. हे सर्व भांडे डुग्गू तुझे वे का?
हो.
आणि रुईचे?
नीचे हे आहे नीचा पत्ता.
रुईचे थोडेसेच आहे का?
हो.
आता हे भांडे रुईला देऊन देशील का? मी तुला दुसरे घेऊन देईन. हम्म?
हिलना देतो. नाही माझ्या.
तर मित्रांनो इतके सारे भांडे आहेत रुई आणि डुग्गूचे मिळून, आणि दिवसभर त्या खेळतात पण. तर लहान मुलांना असे भांडे घेऊन दिले तर ते खेळत बसतात, जास्त काही त्रास देत नाही. फक्त त्यांना बरोबर खेळण्यास शिकवावं लागते, नाही तर तोडताड करून फेकतात. तर आजच्या vlog इथेच संपत आहे. तर भेटूया आपण नवीन एखाद्या vlogमध्ये.